अलिबाग- पेण मार्गावर टँकर पलटी. अलिबाग- पेण मार्गावर शुक्रवारी दुपारी मिथेनॉल केमिकलचा टँकर पलटी झाल्याची माहिती समोर आली आहे. हा अपघात मुंबईकडून अलिबाग आरसीएफ कंपनीकडे येत असताना झाला आहे. सुदैवाने या अपघातात कोणतीच जीवितहानी झाली नाही. अलिबाग- पेण मार्गावर मैथुन शेटवाडा येथे मिथेनॉल केमिकलचा टँकर पलटी झाला. हा केमिकलने भरलेला टँकर मुंबईहून अलिबागच्या दिशेने येत होता. चालकाचा ताबा सुटून हा अपघात झाल्याचे बोलले जात आहे. अपघातानंतर चालक तेथून पसार झाला असून चालकाला दुखापत झाली आहे. टँकरमध्ये असलेल्या केमिकलला गळती लागली आहे. त्यामुळे सुरक्षेच्या दृष्टीने पोयनाड पोलिसांचा बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. त्याचबरोबर आरसीएफ कंपनीला देखील कळवण्यात आल्याची माहिती पोलिसांकडून देण्यात आली आहे. या घटनेची माहिती जिल्हा वाहतूक शाखेला मिळाल्यावर त्यांनी घटनास्थळी धाव घेतली असून फायर ब्रिगेडला पाचारण करण्यात आले आहे.
अशाच अनेक घटना आणि बातम्या जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा आमचं यूट्यूब चॅनल के व्ही न्यूज आणि इन्स्टा पेज Krushival न्यूजला फॉलो करा.